कधीकधी एका माणसाची कमकुवत अवस्था दुसऱ्याच्या संधीचं कारण बनते आणि त्यातूनच जन्म घेतो विश्वासघात. ही घटना आहे एका अशा पतीची जो फक्त जगण्यासाठी झगडत होता, पण त्याचा श्वास त्याच्या स्वतःच्या पत्नीनेच थांबवला. सकाळचे साडेसात वाजले होते. नागपूरच्या वाठोडा परिसरात एक मध्यमवर्गीय घर, अर्धवट उघडलेला दरवाजा आणि आतमध्ये एका कोपऱ्यात पडलेला चंद्रसेन रामटेकचा निष्प्राण देह. त्याच्या तोंडावर उशी ठेवलेली, चेहरा निळसर आणि जवळच रडणारी एक स्त्री, दिशा रामटेके. तिने शेजाऱ्यांना हाक मारली, तो उठत नाहीये, रात्रीपासूनच काहीतरी विचित्र होतंय. शेजारी आले, पोलीसही आले. स्वविच्छेदनासाठी नेलं गेलं आणि सुरू झाली एक संशयास्पद शांततेच्या मागची थरकाप उडवणारी कहाणी. चंद्रसेन आणि दिशा यांचा विवाह तेरा वर्षांपूर्वी झाला होता. त्यांना तीन मुलं होती. सर्वसामान्य कुटुंब. प्रेम होतं, पण नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. चंद्रसेनला काही वर्षांपूर्वी अर्धांगवायूचा झटका आला. शरीराच्या एका बाजूचा भाग निकामी झाला. त्याचं काम बंद झालं. तो घरातच बसून असायचा. दिशा एक बळकट आणि मेहनती स्त्री. तिने पाण्याचे कॅन भरून विकण्याचा व्यवसाय सुरू केला. तिला कोणाची मदत नको होती. पण याच काळात दिशाची ओळख झाली आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला याच्याशी. तो पंचर काढण्याचं आणि गाड्यांचं काम करायचा. हातात कायम ग्रीस, पण डोळ्यात एक वेगळंच तेज. कधी वायफळ बोलायचा नाही, पण दिशा जवळ आली की त्याचे डोळे बोलायचे. सुरुवातीला फक्त ताई म्हणत होता, मग काही दिवसांनी दिशा झालं आणि त्यानंतरच्या दिवसांनी या दोन आत्म्यांना जास्त जवळ आणलं. चंद्रसेनच्या मनात संशय दाटून आला होता. त्याला आपल्या अपंगपणाचं दुःख होतंच, पण बायकोचं वागणंही बदललं होतं. कोणाशी बोलतेस तू फोनवर? एवढा वेळ का लागतो बाहेरून यायला? त्याच्या प्रश्नांना दिशा कडवट उत्तर द्यायला लागली. घरात दररोज वाद, शिवीगाळ आणि आवाज चालू झाले होते. दिशाच्या मनात राग, तिरस्कार आणि एक नवीन स्वप्न आकार घेत होते. जर हाच आडसर नाहीसा झाला तर सगळं सोपं होईल. दिवस उजाडला तीन जुलै दोन हजार पंचवीस. रात्रीचे अकरा वाजले होते. दिशा आणि आसिफ दोघे एकत्र होते. सगळं ठरलं होतं. आज त्याचा शेवट करायचा असं त्यांनी ठरवलं होतं. चंद्रसेन झोपलेला असताना दिशा त्याच्याजवळ आली. तिने हळूच उशी नाकावर ठेवली. तो जागा झाला, धडपड करू लागला. तेवढ्यातच मागच्या दरवाजाने आसिफ आत आला. त्याने गळा आवळला आणि काही क्षणातच सगळं शांत झालं. त्यानंतर त्या दोघांनी उशी सरळ केली, चादरी आवरल्या. त्यांना वाटलं की लोकांना वाटेल की चंद्रसेन हा झोपेतच गेला. सकाळी दिशा किंचाळत बाहेर धावली. माझा नवरा उठत नाहीये, तो काही बोलत नाहीये. शेजारी आले, हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी सांगितलं मृत आहे. दिशा म्हणाली, अचानक हार्ट अटॅक आला की काय? पण डॉक्टरांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टने भूकंप केला. रिपोर्टमध्ये होतं गळा दाबल्याने, नाक व तोंड आवळल्यामुळे श्वास गुदमरून मृत्यू.
वाठोडा पोलिसांनी चौकशी सुरू केली. दिशाचं वागणं, भाव, बोलणं काहीतरी खोट होती. Mobile data, call record, C C T V सगळं तपासलं गेलं. आसिफ अन्सारी पोलिसांच्या रडारवर आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या मोबाईलमध्ये दिशासोबतचे व्हॉइस मेसेज होते. आपण दोघं लवकरच एकत्र असू, तो नसेल तर आपण मोकळं जगू शकू. दोघांनी पोलिसांसमोर गुन्ह्याची कबुली दिली. चंद्रसेन एक शांत, आजारी पण प्रेम करणारा नवरा. दिशा एक काम करणारी, धाडसी पण गुन्हेगारी प्रवृत्तीची स्त्री. आणि आसिफ संधी साधू प्रियकर. पण मुलं त्यांचं काय? आई वडील दोघेही जेलमध्ये आहे आणि मुले अनाथासारखे. ही एक घटना नाही, हा एक आरसा आहे. घरात, नात्यात संशय आणि गैरसमज याचं जाळं किती घातक असतो हे दाखवणारी घटना. एक अर्धांगवायू झालेला नवरा जो फक्त जगायचा प्रयत्न करत होता आणि एक पत्नी जिला तिचं प्रेम सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटलं. या प्रकरणात कोणताही गुन्हा फक्त कायद्यापुढेच नाही तर समाजापुढेही नगट होतो. आणि त्यात मरण फक्त एका माणसाचं नसतं तर एका कुटुंबाचं होतं. या प्रकरणातून हे स्पष्ट होतं की नात्यामध्ये पारदर्शकता, विश्वास आणि संवाद नसेल तर अगदी पती पत्नीचं नातंही सहजपणे तुटू शकतं. चंद्रसेन आणि दिशा यांचं नातं बाहेरून स्थिर दिसत होतं, पण आतून ते खचलेलं होतं. पतीच्या आजारपणामुळे नैराश्य आलेल्या दिशाने संवादाऐवजी बाहेरच्या माणसाचे संबंध ठेवणं पसंत केलं, ज्यातून अखेर हिंसक मार्गाने सुटका शोधली गेली. आसिफ अन्सारीसारख्या लोकांची मानसिकता म्हणजे संधी मिळाली की वापर करा. दिशाच्या वैवाहिक ताणाचा गैरफायदा घेऊन त्याने आपली जागा तिच्या आयुष्यात पक्की केली. इथेच समाजाला जागरूक व्हावं लागतं. कोण आपल्याला आधार देतोय आणि कोण आपल्याला वापरतंय यातील फरक ओळखणं अत्यावश्यक आहे. दिशा आणि आसिफने एका असहाय्य आजारी व्यक्तीचा निर्घृण खून केला. ही फक्त हत्या नव्हे तर नैतिकतेचा संपूर्ण मृत्यू होता. केवळ वैयक्तिक सुखासाठी एक कुटुंब उद्ध्वस्त करणं हे समाजात वाढणाऱ्या आत्मकेंद्रिकतेचं प्रतीक आहे. या घटनेतील सर्वात मोठं नुकसान म्हणजे त्या तीन निष्पाप मुलांचं, जे आता आईविना वडिलांविना उरले. आई वडील हेच मुलांचे आदर्श असतात, पण जेव्हा आई वडीलच गुन्हेगार असतात तेव्हा त्या बालवयातील मानसशास्त्रावर अकल्पनीय परिणाम होतो. सुरुवातीला नैसर्गिक मृत्यूचा बनाव केला गेला, पण पोस्टमॉर्टम अहवालाने सत्य उघड केलं. यामुळे हे सिद्ध होतं की सत्य कितीही लपवलं तरी आधुनिक यंत्रणा ते उघड करू शकतात. पोलीस तपास, मोबाईल डेटा आणि सीसीटीव्ही फुटेज या गोष्टी आता खरे खोट्याचा निर्णय सहजतेने करतात. जर चंद्रसेन व दिशा यांच्यात योग्य संवाद असता तर कदाचित ही वेळ आली नसती. आपल्याला आयुष्यात संघर्ष असतोच, पण ते संवादाने, सहकार्याने सोडवता येतात. कोणताही गुन्हा तात्पुरती सोय वाटू शकतो, पण तो कायमची शिक्षा देऊन जातो. कधीकधी एक चूक, फक्त एक विचार न बोलता मनात ठेवणं पूर्ण आयुष्य, कुटुंब आणि माणुसकी याचा नाश करतो. नात्यात संवाद ठेवा, सत्य स्वीकारा आणि कोणत्याही परिस्थितीत गुन्हा करू नका, कारण गुन्हा कधीच सुटका नसतो, तो फक्त नवीन कैद असतो. मंडळी, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.